त्रास सहन करणार, जो त्रास सहन करतोय ना त्याला संघर्षात यश भेटते पहा. आणि आपल्याला त्रास होतो म्हणून सत्याचा रस्ता सोडायचा, धर्माचा रस्ता सोडायचा आणि अधर्माकडे जायचं हे आपल्याला आपल्या संस्कृतीत शिकवलेलं नाही. त्यामुळे आपण आपला मार्ग स्वच्छ आहे, आपल्याला माहिती आहे आपण चाललोय ती दिशा योग्य आहे, आपण चाललेला मार्ग योग्य आहे, त्यामुळे तिकडला तो मार्ग बदलायचा नाही किती खडतर प्रवास असला तरी.
हो आलं विकासाचं वार, आनंदली घरदार, काळ्या मातीतला वाघ, दिल्ली पार त्याची रग, लोक कल्याणाचा वादा, काला जाणी उद्या महेश दादा, महेश दादा, महेश दादा. शिक्षणाची ही सकाळ, उद्योगाचा हा सुकाळ, इंद्रायणी थडी संगे, सान थोर इथे रंगे, संकटात पाठीवर हात ठेवून जो उभा महेश दादा, महेश दादा, महेश दादा. ए नभाहून उंच माझा उभा राहे शंभू राजा, त्याच्या पायाशी वाहिला आहे पंचप्राण ज्याचा, लोकसेवा ज्याचा बाणा, खरा खुरा लोकनेता महेश दादा, महेश दादा, महेश दादा.